नमस्कार, मी दत्ताराम पुंजाजी घुगे. मी आलो आहे कोकणीपाडा, SN Dubey road येथे गोकुळ गोकुळ गणपती आहे. म्हणजे आपण तुम्हाला आम्ही दाखवत आहोत गोकुळ नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, SN Dubey road. आणि बघा की आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज, आमचे प्रेरणास्थान लोकमान्य टिळक, इतक्या इतक्या सुंदर संकल्पनेतून आपल्या म्हणजे दहिसर पूर्वेकडील हा जो भाग आहे, या भागात मी मंदिरात येतो आहे. मंदिरामध्ये आमचे प्रेरणास्थान लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक, त्याचबरोबरीने छत्रपती शिवाजी महाराज, त्याप्रमाणे स्वागताला दोन्ही कक्षात आज मी मंदिरात प्रवेश करीत आहेत. गोकुळ नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मंडळाचा देखावा विशेष म्हणजे इथे आल्या आल्यावर मला सगळ्यात पहिलं म्हणजे मंदिराच्या प्रवेशद्वारी एक आपली सर सर एक पिशवी द्या. नाही, त्या पिशवी टाका, पिशवी उपयोग आहे नाही, त्या पिशवी नाही, उपयोग करू.
तुमची आहे ती?
पोलीस आयुक्तालय, पोलीस आयुक्तालय, पोलीस उपायुक्त परिमंडळ 12, इतकं सुंदर परिपत्रक त्यांनी लावलेलं आहे. म्हणजे स्मिता पाटील, किशोर गायके, होनमाने आता हे नाही आहे, पण यांचा आदर्श आत्ताच्या लोकांनी जरूर घ्यावा. गोकुळनगर सार्वजनिक उत्सव मंडळ सगळं रहिवासी संघ आहे. इथे बघा, इतकी छान लायब्ररी आहे. आज इथे आल्यानंतर माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि पंचसुद्धा आहे. आज मी इथे म्हणजे आता इथे इकडचे नगरसेवक, नगरसेविका सुजाता उदेश पाटेकर, उदेश पाटेकर. आणि आता हे बघा, इतकं सुंदर भीमराव लक्ष्मण वाईरकर यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत भी वाईरकर जे वृत्त म्हणजे इतर कागद, इतर जे काही वृत्तपत्र आहेत, कागदपत्र आहे, महत्त्वाची टपालपेटी आहे. आणि आता या गोकुळनगरच्या इथे इथे बघा, गोकुळनगर रहिवासी सेवा संघ, ज्येष्ठ नागरिक कट्टा, ज्यांनी आयुष्यभर तुम्हाला सावली दिली त्यांना तुम्ही म्हातारपणी उन्हात ठेवू नका. इतकं सुंदर माहिती आहे. संजय दळवीजी, संजय दळवी जरा इथे इथे उभे राहा. संजय दळवीजी आज आज आपल्या गोकुळनगर रहिवासी संघातर्फे इतका सुंदर मॅसेज मी पहिल्यांदा पाहतोय. आपण एक सामाजिक क्षेत्रात एवढी वर्षे काम करताय, ह्या फलकावर तुम्हाला काय वाटतंय? गोकुळनगर रहिवासी सेवा संघ ज्येष्ठ नागरिक कट्टा, ज्यांनी तुम्हाला आयुष्यभर सावलीत ठेवलं त्यांना तुम्ही म्हातारपणी उन्हात ठेवू नका, ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली?
खूपच छान संकल्पना आहे, कारण की जे आईवडील आपल्याला वर्षभर म्हणजे आपल्याला जन्मापासून सांभाळ करतात, अशाच आईवडिलांना म्हातारपणी आपण सांभाळल्या पाहिजे, हा संदेश या याच्यातून दिलेला आहे.
हा गोकुळ नगरामध्ये संदेश आहे, पण हा संदेश हे कॉपरेटिव्ह सोसायटी आहेत, कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये हा संदेश पोचायला हवा. कारण आपण जर पाहतो जी आपल्या स्लममध्ये, चाळीमध्ये, वसाहतीमध्ये सगळे आपल्या आजी आजोबांना प्रेमाने जवळ ठेवतात, पण अपार्टमेंट, मोठमोठ्या टॉवरमध्ये हे सगळं तुम्हाला चित्र दिसतं आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये माणसं म्हातारी झाली की ती अडगणीला पडतात, पण आपण त्याचं अनुकरण आपल्याला होऊ नये म्हणून खरं एक चांगला गोकुळनगर रहिवासी संघाने एक मॅसेज दिलेला आहे. इतकं सुंदर. आजी, आपलं नाव काय?
दीपावती दिनकर खाडये.
खाडे. खाडे. तुम्ही किती वर्ष राहता इथे?
इथे भरपूर वर्ष, 81 सालपासून.
81 पासून. पण तुम्हाला कसं वाटतं तुमचं हे सगळं आता बघा शंकर भगवान देव,
भरपूर आनंद,
म्हणजे तुम्हाला एक आनंद मिळतो. म्हणजे आज तुम्ही खऱ्या अर्थाने इथे आनंद घेतात, म्हणजे खूप चांगले.
आनंद
धन्यवाद, खूप बरं वाटतंय.
चला बाळा, केव्हा तरी मला घेऊन जा घरी, आजी असताना.
बघा, इकडच्या गोकुळनगर गणेशोत्सव सार्वजनिक मंडळ, इथल्या गणेशोत्सव मंडळाला एवढी प्राईज मिळालेली आहे की लोकसत्ता, LIC sponsor, त्याचप्रमाणे मठा, मुंबई पोलीस आयुक्त, त्याचप्रमाणे इकडचे उपायुक्त, दहिसर पोलीस स्टेशन, महानगरपालिका आणि एवढी सुंदर सन्मानपत्र मिळालेला हा गणपती, पाणी आणि इंधन वाचवा, इतका सुंदर मॅसेज दिलेला आहे की आज इकडे आम्ही सर्टिफिकेट दाखवतो आहे. हे सर्टिफिकेट की आज पाहिलं महाराष्ट्र राज्य पोलीस म्हणजे आपण जर पाहिलं त्यांना एक तुमच्या डेप्युटी कमिशनरनी त्यांना खूप चांगलं सर्टिफिकेट दिलेलं आहे झोन 12चे. आता इकडे बघितलं बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय त्यांनी त्यांना द्वितीय पारितोषिक उत्तर प्रादेशिक विभागाने दिलेलं आहे. त्याप्रमाणे महानगरपालिकेने त्याला बक्षीस दिलेलं आहे. प्रथम क्रमांक बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय गणेशोत्सव 12 गोकुळनगर सार्वजनिक उत्सव मंडळ त्यांना पारितोषिक मिळालेलं आहे. आणि हे जुनं 2013चं हे त्यांना एक पारितोषिक दिलेलं आहे. आणि आता आम्ही वरती पाहतो गणेशोत्सव मंडळ की त्यांना की बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय की त्यांना सगळी आपली पारितोषिकं मिळालेली आहे. आणि खरोखर हा गणपती पाहताना आम्ही आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आहे की खरोखर असे गणेश उत्सव हेच खरे आजच्या एक प्रेरणास्थान आहे. आणि त्यांच्या फलकावर जसं ज्यांनी आपल्याला आयुष्यात नेहमी सावलीत ठेवलं त्यांना म्हातारपणी उन्हात ठेवू नका, केवढा मोठा मंत्र आपल्या गोकुळनगरने दिलेला आहे. आम्ही आज इथे येऊन प्रसन्न झालो आणि मुख्य मूर्ती आपल्याला दाखवतो. आम्ही सगळे पंच म्हणून आलेलो आहोत. आज आता आम्ही वरती जातो आहे. वरती खूप चांगला तुम्हाला देखावा बघायला मिळणार आहे. जरा माझं मित्र दिसत म्हणजे त्यांचं जे पाणी आणि जल जमीन याचा वापर कसा करायचा बघा. आता आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. एक पायरी खाली आलो आहे. जमीन ही 29% आहे, पाणी 71%, 97%पेक्षा जास्त खारे पाणी संपूर्ण महासागर आहे आणि फक्त 3% गोडे पाणी आहे. गोड गोड पाणी जे आपण जगातील पाणी आणि जमीन जर आपण ह्याचा पाहिला, त्याच पुढे जर आपण घरामध्ये जे आता जे शावर आहे जे आपण हात धुतो, पाणी वाया जाता कामा नये. अंगण धुताना नळ चालू आहे, ज्यावेळेला आपण काही धुत असताना नळाची काळजी घ्यायची. ध्वनिमुद्रण उमेश गुजर आणि मोडक सागर जे आपले दादरला राहणारे मोडक इंजिनियर, मुंबईचे इंजिनियर, त्यांनी एकूण साठवण क्षमता दक्ष म्हणजे मोडक सागर, भातसा सागर, अपर्णा वैतरणा, मध्य वैतरणा, तानसा, विहार, तुळशी. आज पाहिला हा वसुंधरा, वसुंधरेला आपण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून गणपती बाप्पा पाहिलं. खेडेगावात विहिरी आता कोरड्या पडलेल्या आहे, दुष्काळ आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. तिकडे पब्लिक बसचा वापर, इंधन वाचवा म्हणतायत. आता इथे पाहिलं की एक बिचारा प्राणवायू घेऊन जातो आहे. तिकडे पुढे पाहिलं तर एक असं पुढे आपण जर पाहिलं तर ट्रेन म्हणजे आता इतका सुंदर देखावा की आज बघताना मन भरून आलं आहे गोकुळनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं रावळपाड्याचं, की जल शिवार योजना दुष्काळमुक्त, म्हणजे हे इतका सुंदर मंत्र आहे. पाणी आणि इंधन वाचवा, चला देश समृद्ध करूया, पाणी इंधन बचत करा, तुम्ही बदला जग बदलेल. एक थेंब एक पाणी थेंब, पाणी वाचवा, भविष्य आपलं घडवा. ऊर्जा आज जर पाहिलं संकल्पना, सजावट, विद्युत रोषणाई, गोकुळनगर गणेशोत्सव मंडळ. आणि आता प्रत्यक्ष देखावा पहा की हा देखावा साकार केला आहे. इथे जे आमचे पाहिले संहिता लेखक आहे संजय शिंदे, ध्वनिमुद्रण श्री उमेश गुजर आणि त्याचबरोबर हा संपूर्ण गोकुळनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती प्रत्यक्ष पहा. तुम्हाला देखा आज आम्ही परीक्षक या नात्याने आलो आहे. पाणी वाचवल्यामुळे पाण्याची उपलब्धता वाढते, पावसाळ्यात पाणी जिरवलं, शेती उत्पन्न वाढते, पाणी अडवा, पाणी जिरवा, दुष्काळ नियंत्रण ठेवण्यास झाडे लावा, पर्यावरण सुधारा, ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करा, ग्रामीण आर्थिक जी अर्थव्यवस्था मजबूत करा, भविष्य उज्ज्वल करा, सामायिक फायदे पाणी अडवा, पाणी जिरवा. जो आपला शेतकरी राजा, जो आपल्या गावागावामध्ये जो आता पाणी साठवण्याचा साठवा करतो आहे आणि आपण शक्यतो जी चार चाकी वाहनं, डिझेल किंवा गॅस या वेळेला जे प्रदूषण वाढतात ते शक्यतो आपण पब्लिक बसचा वापर करा. इतकी सुंदर त्यांनी दिलं आहे. पब्लिक बसला आता सध्या पर्यावरणाच्या दृष्टीने की ह्या बस ज्याला मुंबईतून जाता येताना खूप सुखरूप जातात. इतकी सुंदर वसुंधरा, म्हणजे आपली वसुंधरा जिच्यावरती आपण आहोत, अशी पाण्यामध्ये उभी राहिलेली पृथ्वी हा एक ग्रह आहे. आणि आज याच्यातून आपल्याला एक मंत्र एक मिळणार आहे, तो स्पेशली आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. Dattaram Ghuge आपल्याशी खास गोकुळनगरचा राजा, म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि उत्कृष्ट म्हणजे आजपर्यंत पाहिलेल्या देखाव्यामधला हा एक सामाजिक संदेश देणारा सर्वश्रेष्ठ गणपती. धन्यवाद. आता आपण प्रत्यक्ष चलचित्र पाहूया.